नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पप्पांनी सकाळी सकाळीच शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेले होते. तर हे बघा, छान छान असे भाजीपाला घेऊन आले आहेत, भेंडी, गवार आणि हे हरभऱ्याची भाजी. तर 2 दिवस झाले लग्नामध्येच गुंतलेले होते, त्यामुळे शेतांकडे चक्कर मारणंच झालं नव्हतं. तर आज ते गेले आणि सकाळीच 10-11 वाजेपर्यंत वापससुद्धा आले. तर त्यांनी छान असा भाजीपाला आणलेला आहे. आणि शचीचं तर हमेशाच काही ना काही चालू असतं. तर आजसुद्धा आमच्या घराशेजारीच, म्हणजे आमच्या शेजारच्या घरीच छान असे 2-3 बकऱ्यांची पिल्लं आहेत, म्हणजे त्यांचे तर खूप सारे बकऱ्या आहेत. तर आत बकऱ्या गेल्या आहेत चरायसाठी, ते छोटे पिल्लं असल्याकारणाने ते घरीच होते. तर बाईला ते पिल्लू दिसलं तर बाईला पाहिजे होतं त्या पिल्लांसोबत खेळायला. तशी तर पिल्लाला बघून घाबरते, पण पिल्लू खेळायलासुद्धा पाहिजे होतं. तर त्या शेजारच्या मामीकडून मी ते आणलेलं आहे आणि हे बघा, तशाची त्याच्यासोबत खेळत आहे. सोबत सोबतच जेवणसुद्धा चालू आहे. तर आज मी तिच्यासाठी फोडणीचा भात बनवलेला आहे. तर असा छान असा फोडणीचा भात तिला बनवून दिलेला आहे आणि ती आता खात आहे आणि पिल्लासोबत खेळत आहे. तर पिल्लाला बघून बघून बाईचं जेवणसुद्धा होत आहे छान.
घे, घे. कान पकड ना, कान. म्याव म्याव कर ना त्याला. कर ना. कसं करते ते? असं करते का ते? कसं करते? कसं करते?
चला आता शचीचं खेळणंसुद्धा झालं आणि जेवणसुद्धा झालं. तर जे बकरूचं पिल्लू आहे त्याला सोडून येते त्याच्या घरी आणि त्याला सोडून घरी आले, तयारी केलीच. तर इकडे नवरदेव नवरी म्हणजे काल जे लग्न झालं त्यातील काही फोटोसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ते आलेत आमच्या घरी वाण देण्यासाठी. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केले होते की आम्ही दादाचं नानमुख डान्स वगैरे कशाप्रकारे एन्जॉय केला. तर काल त्यांचे लग्न झाले आणि आज आहे वरात पंगत म्हणजे ओवाळणीचा कार्यक्रम. तर ते आता वाण देण्यासाठी आलेत आईकडे. तर साखरेचं वाण दिलं जातं आज. तर त्यांनी साखरेचं वाण दिलं आणि सर्वांना नमस्कार केला. तर मी सुद्धा चान्स मारला आणि नावं वगैरे विचारून घेतले दोघांना.
चला, नाव सांगा मग आता.
शिवांगी.
सगळं पोराचं आहे. नाही, शिवांगी तर माहितीच आहे, उखाणा नाही माहिती.
बस तेवढंच येते, मला तेवढंच येते, उखाणा इकडे काय.
नाही नाही, उखाणा पण माहिती.
नाही, उखाणा येत नाही मला.
मग भावाला एकच वेळा विचारायचं, वेळ भेटते.
तू सांगा आता, बहीणच विचारा, पण मला उखाणाच येत नाही, पाठच नाही केलं.
मग मग करावं पाठ.
आता आज तेच काम करतो मी.
आता आता बस ना, फायदा नाही ना. आता विचारत आताच विचारत असतं, नंतर कोण
लग्न झालं.
सांग.
विचारतं? ते आता सांगते ना, तुम्ही सांगा पहिले.
तू सांग, मला येतच नाही.
नाही, पहिले भाऊनच सांगायचं.
भाऊ बोलले येत नाही, शिवांगी बस.
चला, तुम्ही सांगा वहिनी.
मंगल कार्याची सुरुवात होते श्री गणेशापासून. सागररावांचं नाव घ्यायला सुरुवात केली कालपासून.
येतो काका.
दादांना तर काही उखाणा आला नाही, वहिनींनी छान असा उखाणा घेतला आणि वहिनी दादांसोबतच आता आम्ही सुद्धा आलो आहेत लगन घरी. तर इथं आता हे काकण सोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. काकण जे असतं ते एकाच हाताने सोडायचं असतं. सर्वात आधी दादांनी वहिनीचं काकण सोडलं, तर एका हाताने सोडायचं असतं, पण त्याला खूप साऱ्या गाठणा मारलेल्या असतात, त्यामुळे थोडं टफ जातं सोडायला. तरीसुद्धा दादांनी छान प्रयत्न केला आणि दोन तीनच याच्यात दादांनी काकण छान असं सोडून दाखवलं.
चला.
दादांचं झाल्यानंतर वहिनींनीसुद्धा दादांचं काकण सोडलं आणि आता आम्ही सर्वजण आलेलो आहोत जेवण करायला. आम्ही जेवण वगैरे केले आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहेत सामान बघण्यासाठी. वहिनींना छान छान असं अंधन आलेलं होतं, तर आम्ही सर्व अंधन बघितलं. त्यामध्ये घरगुती सर्व काही सामान होतं, देवघर, सोफा, नंतर भांडे वगैरे, गंगाळ वगैरे असं सर्व त्यामध्ये होतं. फ्रीज, सई, TV, washing machine अशा सर्व ज्या ज्या गरजेच्या वस्तू असतात त्या मेन मेन गोष्टी तर सर्व आलेल्याच होत्या. वरून ज्या चिल्लर वस्तू असतात त्यासुद्धा त्यामध्ये होत्या. तर असं सर्व सामान इथंच गाईचा गोठा होता ते त्यामध्ये मांडलेलं होतं, कारण घरामध्ये जागा नव्हती, सर्व पाहुणे पाहुणेच होते. तर तिथंच पंगत वगैरे सुद्धा होती, साफ वगैरे करून पंगत त्या गोठ्यामध्येच ठेवलेली होती. तर तिथंच आम्ही जेवण वगैरे केले, नंतर हे सामान वगैरे बघितलं आणि आता आम्ही आलो आहेत घरी. चला तर आता मी तुमच्यासोबत शेअर करते मी शचीसाठी फोडणीचा भात कसा बनवते. त्यासाठी मी इथं घरामध्ये जे पण व्हेजिटेबल असतात ते सर्व घेतलेले आहे. तर आता सध्या जे अवेलेबल होतं त्यामध्ये वटाणे, शेंगदाणे, मेथी, आलू, सांबार, एक मिरची आणि कांदा असं साहित्य मी सर्व घेतलेले आहे फोडणीच्या भातासाठी. चला तर आता फोडणीचा भात बनवूयात. सर्वात आधी एक कुकर घेतलं, त्यामध्ये थोडंसंच किंचितच तेल टाकलेलं आहे, कारण जास्त जर तेल टाकलं तर ते जो भात आहे तो खूपच चिकट चिकट होतो आणि पूर्ण ऑइली ऑइली लागतो, म्हणून मी थोडंसं तेल टाकलं. असं तेल तापलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली. मोहरी तडतडू द्यायची, तर मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण सर्वात आधी कांदा छान असा गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा भाजून झाला की आपण त्यामध्ये आता शेंगदाणे टाकणार आहोत आणि जी मिरची आहे ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये भाजून घ्यायची आहे, कारण तेलामध्ये जर मिरची छान असे भाजून घेतली की त्याचा तिखटपणा आहे तो थोडा कमी लागतो. तर हे बघा, आता मी कांदा, मिरची आणि शेंगदाणे छान असे भाजून घेतले. त्यानंतर आता आपण त्यामध्ये टाकणार आहेत आलू. तर आलूसुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे, कारण आलू भाजायला थोडा टाईम लागतो. त्यासाठी छान असा आलू परतून झाला की त्यामध्ये आपण आता टाकणार आहेत वाटाणे. तर वाटाणे इथं सर्व शेवटी टाकायचे, कारण वाटाणे लवकर भाजले जातात. त्यानंतर मेथी टाकली. मेथी छान अशी परतून घेतली की त्यामध्ये आता टाकणार आहोत मसाले. तर सर्वात आधी थोडीशी हळद टाकून घेतली आणि छान प्रकारे परतून घेतली. त्यानंतर आता टाकणार आहोत मसाला. तर इथं मी आमच्याकडे महाराजाचा मसाला वापरला जातो, तर तोच मसाला थोडासा किंचित असा अर्धा चम्मच मसाला मी यामध्ये टाकणार आहे. तर अर्धा चम्मच मसाला टाकून छान असा परतून घेतलं. तर हे बघा, असं आपलं हे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर मी इथं एक वाटी तांदूळाचा भात बनवत आहे, त्यासाठी मी ते एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर मी इथं एक ग्लास पाणी घेतलं आणि छान प्रकारे असं सर्व मिक्स करून घेतलं. आणि आता त्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ आपल्याला टाकायचं आहे. कोथिंबीर मीठ टाकून झालं की त्याला एक उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण आता तांदूळ काढूयात. तर मी इथं बासमती तांदूळच घेत आहे. तर आमच्याकडे इंद्रायणी तांदूळ आहे, तर ते मी इथं घेतलेले आहेत. तर हे तांदूळ साफच आहेत, त्यामुळे याला निसायची वगैरे काही गरज नाही आहे. तर मी छान असे एक वाटी का तांदूळ घेतले आणि ते 2-3 पाण्याने धुवून घेतले. 2-3 पाण्याने धुवून झाल्यानंतर जे पाणी आहे ते सुद्धा मी साईडला ठेवून दिले. तर या पाण्याचा वापर आपण टोनर किंवा केस धुण्यासाठी, चेहरा धुण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकतो. तर हे बघा, आता तांदूळ धुणे झाल्यानंतर आता आपण हे तांदूळ जे आपला फोडणी झालेली होती, फोडणीला उकळी आलेली होती, तर त्यामध्ये हे तांदूळ धुतलेले तांदूळ आपण टाकून द्यायचे आहे आणि झाकण लावून द्यायचं आहे. तर आमच्या इथं जे कुकर आहे त्याला त्याची सिटी होत नाही, त्यासाठी मी 15 मिनटं याला एकदम कमी आचेवरती शिजवणार आहे. पण जर शिट्टी होत असेल तर आपल्याला 3 शिट्ट्या याच्या होऊ द्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्या म्हणजे आपला छान असा भात तयार होतो. आपण बघू शकतात किती छान दिसत आहे. चला तर मग आता याला टेस्टसुद्धा करूयात, कारण दिसायला तर छान दिसत आहे, पण टेस्टला कसं झाला आहे ते सुद्धा बघूयात. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेतला आणि थोडंसं आता टेस्ट करून बघते, कारण जर जास्त तिखट वगैरे जर झाला असेल तर शची खाणार नाही, त्यासाठी मी आता टेस्ट करून बघितला आधी. तर खूप छान झालेला आहे आणि बरोबर तिच्या मानाने झालेला आहे, म्हणजे लहान बाळाच्याच मानाने झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा असा भात घरी नक्की बनवा, कारण एरवी मुलं खूप नाकमोर करतात व्हेजिटेबल खायच्या नावाने. तर आपण असं मिक्स व्हेजिटेबल जर बनवून खाऊ घातलं मुलांना तर त्यांच्या पोटात पौष्टिक पण जातं आणि ते हेल्दी पण राहतात.
काय केलं बाळा ते? जे बाबा केलं? हे कोण फोडलं का? हे कोण फोडलं बाळा? हे बाबूनं फोडलं? कोणता आहे बाबू? कोणता आहे बाबू? हां, ते कोण फोडलं? हां, ते कोण फोडलं? कोण आहे बाबू? तू आहे का बाबू? हां, हे असं केलं का? बघितलं मी. का फोडलं? अय्यो केलं का? का फोडलं ते?
फोडलं का ते सांग मला आधी. कसं फोडलं? कसं फोडलं? अय्यो गेलं का? हो, हे पण फोडलं. बघ बरं, हे बघ बरं किती सारं फोडलं तू. इकडे तिकडे सर्व दूर फोडूनच ठेवलं सर्व. चल हे पण तर फोडलं का तू? हे कोणा फोडलं पिल्लू? हे पण तर फोडलं. हे कोणा फोडलं? बाबूनच फोडलं का? बम्माच झाला बाबू मग चांगला. हा, ते पण फोडलं. बम्माच झाला मग बाबूचा. तसं फोडलं का? बापा बापा बापरे, चांगलाच बम्माच झाला मग बाबू तर आता.
तर मंडळी, मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत होती तोपर्यंत हे बघा सचिनने बाहेर काय पराक्रम करून ठेवला आहे. चला तर मी ती आता आवरते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारं लाईक करा, खूप सारं शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.